नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतो की नागराजच्या दिलेल्या ऍड्रेसवर आता प्रिया पोहोचलेली असते. तर ती टेलरचं दुकान बघून ती विचार करू लागते की हे माझा भूतकाळ होता का, इथे मला पुन्हा नाही यायचं. ती खूपच घाबरते. त्यानंतर ती आतमध्ये येऊ लागते आणि तिला घरातील तिचा फोटो दिसतो आणि तिला कळते की हे तर माझेच घर आहे, हे माझेच खरे आई बाबा आहेत. जर का त्या ना नागोबाने सगळ्यांना सत्य सांगितलं तर मला पुन्हा या घरात येऊन राहावं लागेल. तर त्या आई बाबांना बघून प्रिया आता स्वप्न पाहू लागते. जर का सगळ्यांना कळलं तर मी रविराजची मुलगी नाहीये तर मला इथे येऊन टेलरिंगचं काम करावं लागेल, माझी प्रॉपर्टी, माझं लाईफस्टाईल सगळं माझ्याकडून हिसकावून घेतलं जाईल. याचाच विचार करत आता प्रिया खूप घाबरते. त्यानंतर प्रियाचीच आई तिला विचारू लागते की तुम्हाला काही हवंय का, कपडे वगैरे शिवायचे आहेत का? तर प्रिया त्यांना विचारू लागते की हे दुकान इथे कधीपासून आहे? तेव्हा ती बाई म्हणते की वीस पंचवीस वर्ष झाली असतील. प्रिया विचार करते की काही झालं का तर त्यांना इथून पळवून लावायचं, काही झालं तर यांना इथून पळवून लावायला पाहिजे. तर आता प्रिया यांना कसं पळवून लावणार की अर्जुनला यांचा पत्ता लागणार हे पाहणं रंजक आहे.